आज बनवूया दुधी भोपळ्याची भाजी. त्यासाठी दुधी भोपळा वरून पूर्ण छिलून घ्या आणि आता कट करून बारीक बारीक फोडी बनवून घ्या. तुम्हाला जसे हवे असतील त्या आकाराचे फोडी बनवून घ्या. हे काळे पडी पडू नये म्हणून पाण्यात टाका आणि स्वच्छ धुवून घ्या. आता एका कुकरमध्ये आपण तेल टाकून घेऊ एक पळीभर. त्यात आता जिरे मोहरी टाकून घ्या. तेल गरम झाल्यावर कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट, चिरलेला कांदा, हे परतून झाल्यावर त्यात थोडंसं मीठ टाकून घ्या. आता लाल तिखट, हळद, जिरे जिरे पावडर, धने पावडर, मटण मसाला किंवा गरम मसाला हे सर्व टाकून छान परतून घ्या. एखादा टमाटा पण टाका आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे छान परतून झालं. आता हे परतून झालं की आता धुतलेला भोपळा टाकून घ्या यात. दुधी भोपळा बघताना आधी कवळा आहे का बघून घ्या. कडू भोपळा खाऊ नये, त्याच्याने उलट्या चक्कर येऊ शकतो आणि जीवावर पण बेतू शकतं. कधी पण भोपळा कापला की थोडा खाऊन बघत जावा, गोड आहे का. बघा आता छान परतून घ्या.
आता एकजीव झाला की त्यात थोडा शेंगदाण्याचा कूट टाका, एक दोन चमचे. तुम्हाला जसं हवं तसं थोडं थोडं टाकून बघा, जेवढं घट्ट आहे पाहिजे तेवढी भाजी घट्ट करा. आता परत थोडा कमी वाटला तर अजून थोडा कूट टाका, तरी चार पाच चमचे कूट लागतो. तुम्हाला पातळ हवी असेल तर थोडं पाणी टाका. मी फक्त शिजण्यापुरतं पाणी टाकलं आहे आणि गरम पाणीच ओता, थंड पाणी ओतू नका. आता हे छान एकत्रित करून घ्या. चवीनुसार मीठ. आता हे झालं की यात कोथिंबीर टाकून घ्या. झटपट अशी कुकरमध्ये दुधी भोपळ्याची भाजी तयार आहे. आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. आता हे बघा, मी शिट्टी लावून दोन शिट्ट्या काढून घेते. तयार आहे माझी भोपळ्याची भाजी. आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण नक्की करा. हे बघा, तयार आहे माझी भोपळ्याची भाजी. तुम्हाला पातळ होईल तर थोडं पाणी टाका. भातासोबत पण खाऊ शकतात, भाकरीसोबत, चपातीसोबत.